हिवाळा म्हटलं की बाजारात अनेक प्रकारच्या पालेभाज्या पाहायला मिळतात. त्यातीलच एक म्हणजे कांद्याच्या पातीची भाजी. बऱ्याच जणांना कांद्याच्या पातीची भाजी आवडत नाही, पण आज मी सोप्या पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी चविष्ट कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूया. मी कांद्याची पात इथे स्वच्छ 2 वेळा 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे, कारण बाजारातून आणल्यावर त्यामध्ये माती असते. त्यानंतर कांद्याची पात एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपण साहित्य पाहूया. बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात, त्यानंतर आपण त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घालणार आहोत, हरभऱ्याची डाळ, चवीनुसार मीठ, 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट, 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि जिरे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेऊन याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे वाटण तयार करून झालेलं आहे. वाटण बनेपर्यंत मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. त्यात आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे चांगले तडतडले की यामध्ये आपण बारीक केलेलं वाटण टाकणार आहोत. मिरचीचे वाटण व्यवस्थित बारीक गॅस करून भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. यामुळे भाजीला खूप सुंदर चव येते. वाटण आपले व्यवस्थित भाजून झालेले आहे. यामध्ये आपण चिरलेल्या कांद्याची पात घालणार आहोत. त्यानंतर ते व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची आहे. ती तुम्ही भिजवून सुद्धा घेऊ शकता. मी इथे न भिजवता हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ घातल्यानंतर भाजी व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक शेंगदाण्याचा कूट घालून भाजी व्यवस्थित परतून घेऊन 10 मिनिटे आपण झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटे होत आलेले आहेत. आता आपण झाकण काढून भाजी शिजली आहे की नाही ते पाहूया. भाजी एकदम छान शिजलेली दिसत आहे. अशा प्रकारे ही कांद्याची पात मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. ही भाजी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, चपाती यासोबत खाण्यासाठी खूप सुंदर लागते. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा.